टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
मालेगाव कनेक्शन समोर आलेलं आहे.
नागपूर हिंसाचार प्रकरणामध्ये गंभीरतेनं आता याची चौकशी सुरू आहे. मला वाटतं की हा प्रसंग हा संपूर्ण देशभराचा लक्ष वेधण्याचा प्रसंग आहे. नागपूरसारख्या शहरामध्ये, जे शांतताप्रिय शहर आहे, या शहरामध्ये बाहेरचे लोक येतात आणि या ठिकाणी दंगली घडवण्याचा प्रयत्न करतात आणि मालेगाव कनेक्शन जर त्याच्यामध्ये असेल तर मला वाटतं की या मालेगाव शहरामध्ये लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आपण कुठपर्यंत पोहोचलेलो आहे? समाजामधले जे घटक आहेत तेच जर असे रीतीनं आपल्यासोबत राहून अशा स्वरूपाचं कृत्य करत असतील तर मला वाटतं पोलीस यंत्रणांना अधिक सजग आणि जागरूक राहण्याची आवश्यकता आहे.
भाऊ, ही दंगल पूर्वनियोजित असल्याचं सांगण्यात येत आहे. जर हे पूर्वनियोजित असेल तर हे पोलीस खात्याचं अपयश म्हणून गृह खात्याचं.
निश्चित सरकारच वारंवार सांगत आलेलं आहे की ही जी दंगल आहे पूर्वनियोजित आहे. मग प्रश्न उभा राहतो की जर ही दंगल पूर्वनियोजित आहे तर सरकारची इंटेलिजन्स एजन्सी, गुप्तहेर यंत्रणा, तिथले स्थानिक पोलीस, LCB वगैरे काय करत होते? म्हणजे तिथं दगडं आणलेत सांगतात की ट्रॉलीवर दगड त्या ठिकाणी आणले होते, त्या ठिकाणी मोटरसायकल एकत्र ज्या ठिकाणी जमाव नेहमी करत होता त्या ठिकाणी मोटरसायकली नव्हत्या. मग बारकाईनं लक्ष देण्यासाठी ज्या यंत्रणा पोलिसांच्या आहेत त्या यंत्रणांचं हे अपयश आहे. जर त्यांनी अधिक लक्ष दिलं असतं आणि सतर्कता बाळगली असती तर कदाचित त्या दंगलीची तीव्रता कमी राहिली असती किंवा या संदर्भामध्ये दंगलीचे सूत्रधार आधीच शोधता आले असते, ते दंगल घडलीच नसती.
जे प्रकरण आहे ते दिशा सालियन यांच्या प्रकरणावरून नारायण राणे यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली होती व पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की आदित्य ठाकरेंना वाचवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी मला 2 वेळा कॉल केले होते.
हे बघा, महाराष्ट्राची विधानसभेचं सत्र खरं म्हणजे महाराष्ट्रातील जे ज्वलंत प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, नोकरदारांचे प्रश्न आहे, मजुरांचे प्रश्न आहे, शेतमजुरांचे प्रश्न आहे, समाजामधल्या अनेक चालीरीती चळवळीच्या संदर्भामध्ये उपाययोजना करण्याचे प्रश्न आहे. सरकारचं या ठिकाणी अपयश आम्हाला मांडता येण्यासारखं आहे. महागाईचे विषय असतील, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचे विषय, विजेचे प्रश्न आहे, अशा अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी विधानसभेचं अधिवेशन आहे. या अधिवेशनावर एकमेकांची उणी उणी धुण्यासाठी अधिवेशन नाही आहे. हे प्रश्न तुम्हाला बाहेरही सोडवता आले असते. मला वाटतं की विधानसभेच्या सर्व सदस्यांनी याबाबतचं चिंतन करण्याची गरज आहे. आम्ही येतो कशासाठी? का दिशा सालियनसाठी दिवसेंदिवस घालवायचा, का औरंगजेबासाठी आमचा आठवडा पूर्णपणे याच्या कामकाजामधनं घालवायचा? या प्रश्न महत्त्वाचे, याच्यापेक्षा कितीतरी अधिक सामाजिक प्रश्न महत्त्वाचे आहे. आणि मला वाटतं की नारायण राणे असतील का आणखी उद्धवजी असतील, या एकमेकांच्या आरोप प्रत्यारोपामध्ये मीडियाचा पण किती वेळ जाऊन राहिलेला आहे. मीडियावर पण पाहिलं तर मग चालतं की संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणाचा दोन दोन महिने मीडियावर चालतो. कुणाची हत्या झाली तिकडे ते तर 3 महिने चालतं. पण एखाद्या शेतकऱ्याच्या आत्महत्याचे विषय असतील, शेतकऱ्यांच्या समस्याविषयीचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, याविषयी विधानसभेमध्ये किती चर्चा होते?
पोलिसांनी फक्त शिवेगाळ मारहाण केल्याची कलम लावली. पीडित मुलीच्या वडिलांचं असं म्हणणं आहे की मी ज्याप्रमाणे फिर्याद सांगितली त्याप्रमाणे घेतली गेलेली नाही, पोस्कोचंही कलम लावलं नाही.
अलीकडे महाराष्ट्रामध्ये मुलींवर, महिलांवर अत्याचाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. पोलीस यंत्रणा यामध्ये सजग नाही आहे, फार गंभीरतेनं लक्ष देत नाही असं चित्र एकंदरीत त्या धरणगावच्या प्रकरणामधून दिसतं. हे एक प्रकरण नाही, असे प्रकरणं अनेक ठिकाणी आपल्याला जाणवतात की पोलीस त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. आता एका महिलेची तक्रार माझ्याकडे आली निंभोरा पोलीस स्टेशनची. ती गर्भवती महिला आहे आणि गर्भवती राहिल्यानंतर तिचा नवऱ्याचा मृत्यू झाला. तिला मारहाण करण्यात आली, मारहाण करून तिला शिवीगाळ करण्यात आली. पोलीस स्टेशनला गेली, पण पोलीस स्टेशनवरून नुसती नोंद घेतली, पण अद्याप तो गुन्हेगार फरार आहे. धरणगावच्या केसमध्ये अजूनपर्यंत पूर्णपणे कारवाई झालेली नाही आहे. अगदी माझ्याच नातीच्या संदर्भामध्ये छेडखानीचे विषय झाले, पण पोलिसांना अद्याप तो गुन्हेगार पकडता आलेला नाही आहे. हे पोलीस करताय काय एकंदरीत? नुसते हप्ते खाणं, पोलिसांना याच्याकडनं पैसे घेणं, याच्यामध्ये पोलीस व्यस्त आहे. पण गुन्हेगारांवर आजकाल पोलिसांचा वचक राहिला नाही, ही स्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसते आहे.
40 शेतकऱ्यांनी.
28 दिवसामध्ये जवळपास 20 शेतकऱ्यांनी आणि 14 महिन्यामध्ये 200पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली जळगाव जिल्ह्यात.
जळगाव जिल्ह्यामध्ये 14 महिन्यामध्ये 200 शेतकऱ्यांच्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि अगदी आत्ता तर या 28 दिवसामध्ये 20 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. जळगाव जिल्हा तसं पाहिलं तर अर्ध्यापेक्षा अधिकचा भाग बऱ्यापैकी बागायतदार आहे असं समजलं जातं किंवा समृद्ध आहे असं समजलं जातं आणि अशा ठिकाणी शेतकरी आत्महत्या करतात ते लक्ष वेधण्यासारखं आहे. आज राज्यभरामधला शेतकरी अडचणीत आहे, कर्जबाजारी झालेला आहे, पाऊस कधी जास्त पडतोय कधी कमी पडतोय, दुष्काळाशी तो सामना करतो आहे. सरकारचं पूर्णतः दुर्लक्ष आहे, सरकार अपयशी ठरलेलं आहे आणि सरकारच्या या धोरणांमुळे आज शेतकरी आत्महत्या करतो आहे. या आत्महत्या रोखण्यासाठी विधानसभेतही चर्चा होत नाही आणि सरकार याच्याकडे लक्ष देत नाही, अशी आजची परिस्थिती आहे. मी एक प्रश्न मांडतो सातत्यानं, शेतकऱ्यांचे प्रश्न, पण अनेकांनी त्याला साथ द्यावी अशी माझी अपेक्षा असते, पण ती पण दुर्दैवाने होत नाही.
भाऊ, धान्याला किंवा कापूस असेल याला एक शासन हमी भाव जाहीर करतो, मात्र भाजीपाल्याला असं कुठलाही हमी भाव आपल्याला बघायला मिळत नाही. आज टमाटे होलसेल मार्केटमध्ये 1 रुपये आहे, बाहेर 20 रुपये, पत्ताकोबी 2 रुपये आहे, बाहेर 20 रुपये आहे. इतका फरक आहे.
यामुळे खरं शेतकरी आत्महत्याकडे वळतो असं वाटत नाही तुम्हाला?
हे काय की धान्य असेल का भरड धान्य असेल याच्यासाठी हमीभाव सरकार जाहीर करतं, परंतु भाजीपाल्यासाठी ते शक्यही होत नाही. आम्ही पण त्याशी सहमत आहे की भाजीपाला हा एक पेरिसेबल आयटम आहे, नाशवंत वस्तू आहे, ते आज आहे ते उद्या ठेवता येत नाही आणि त्यासाठी स्थिरभाव करणं किंवा गोडाऊनच्या व्यवस्था करणं हे शक्य नसतं. पण सरकारने ह्याच्यात मध्यस्थी केली पाहिजे आणि एका विशिष्ट किमतीच्या खाली ते विकता येणार नाही असा एखादा कायदा केला पाहिजे.
तुम्ही यासाठी काही आवाज उठवणार?
नाही, मी सातत्यानं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये यासाठी आवाज उठवतच आलेलो आहे. आणखी प्रयत्न करणार आहे की शेतकऱ्यांना भाजीपाल्यासाठी, केळीसाठी, अन्य याच्यासाठी भाव हा फिक्स असला पाहिजे किंवा त्याला काहीतरी त्याच्या खाली जाता कामा नये याची व्यवस्था सरकारने केली पाहिजे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.